आपण पाहतोय मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज जागतिक योगा दिनानिमित्त योगा करतायत. सामूहिक योगाचं हे आयोजन मुंबईमध्ये करण्यात आलेलं आहे आणि त्याच ठिकाणी मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सगळ्यांसोबत योगा करताना आपल्याला दिसतायत. यामध्ये महापालिकेचे काही अधिकारी सुद्धा आहेत. आज सामूहिक योगाचं आयोजन ठिकठिकाणी करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रासह देशभरात खरं तर आज जागतिक योगा दिन साजरा केला जात असतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे आता योगा करतायत.
रिक्वेस्ट करते की मॉडेल्स दिसू देत, तर आपण बसण्याचे व्यायाम स्थगित करून परत उभे व्यायाम करूया.
योगाचं खरं तर आपल्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ते महत्त्व पटवून देण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार प्रयत्नशील असतं.
तर सर्वप्रथम आपण तालासन 1 करूया. मगाशी आपण तालासन 2 केले, नेक्स्ट एका हाताने करायचंय.
या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री आता मुंबईतल्या एका कार्यक्रमामध्ये
तर श्वास घेताना उजवा हात वर नेऊन
योगा करताना दिसतायत. मंत्रालयातनं हे दृश्य आपण पाहतोय.
चवड्यांवर चढायचंय. ज्यांना पाठीचा विकार आहे त्यांनी चवड्यांवर चढू नये. श्वास सोडताना हात मागे करून हळूवारपणे खाली आणणे. तीन गोष्टींची सांगड आहे: श्वास घेणं, हात उचलणं आणि चवड्यांवर चढणं. दुसऱ्या हाताने श्वास सोडताना खाली घेऊन परत. तालासन नंबर 3 करूया. दोन्ही साईडला हात आहेत. श्वास घेताना दोन्ही हात दोन्ही साईडनी वर जाऊन एक नमस्कार करून हात खेचून धरणे. श्वास सोडताना हात दूर करून खांदे मागे करून जेवढं होईल तेवढं खाली येणे. चौथं तालासन करूया. रिस्ट क्रॉस करायची, श्वास घेऊन हळुवारपणे वर जाणे, श्वास रोखून धरणे, श्वास सोडताना हळुवारपणे हात मागे घेऊन खाली आणणे. कोणासन नंबर 1 करूया. पायामध्ये 3 पायाचं अंतर म्हणजे 1, 2, 3. मॅट्सच्या बाहेर पाय ठेवले तरी चालेल. टोज पॅरलल ठेवा म्हणजे वजन अँकल जॉईंटवर येईल. डावा हात काखेमध्ये ठेवा. Left hand under the shoulder and when you exhale, slide the right hand down, looking down towards the right hand and stay there in the stretch. Inhale करते हुए धीमी गति से वापस दूसरी तरफ. So right hand under the right armpit, left hand on the left leg. सांस छोड़ते हुए धीमी गति से लेफ्ट की तरफ स्लाइड करें. श्वास घेताना हळुवारपणे पूर्व स्थितीमध्ये परत.
तिसरं कोनासन करूया. श्वास घेऊन दोन्ही हात साईडला, श्वास सोडून उजव्या बाजूला वळायचं. श्वास सोडता सोडता डाव्या पायाला हात आणि उजव्या हाताकडे नजर. श्वास घेताना पूर्वस्थितीमध्ये परत दुसऱ्या बाजूला. श्वास सोडताना उजव्या पायाकडे प्रयाण, डाव्या हाताकडे नजर.